हल्ल्यात सैफचा नव्हे तैमूरचा बळी जाणार होता, आमदार आव्हाडांच्या ट्विटनं खळबळ. हल्लेखोरांना चोरी केलीच नाही, करीना कपूरच्या जबाबामुळे संशय बळावला. सैफ हल्ल्याप्रकरणी आणखी एक संशयित ताब्यात, दीपक कनोजियाला मध्य प्रदेशातून घेतलं ताब्यात. मनधरणीनंतर भुजबळ अधिवेशनाला हजर, पण नाराजी कायम. धनंजय मुंडे मात्र तब्येतीच्या कारणामुळे गैरहजर. पात्र नसाल तर स्वतःहून लाभ सोडा, सरकारच्या आवाहनानंतर 4000 महिला योजनेतून बाहेर. आणखी एका सरपंचाला मारहाण, संतोष देशमुख प्रकरण ताजं असतानाच लातूरमध्ये सरपंचाला मारहाण. देशमुख हत्येप्रकरणी आरोपींना न्यायालयीन कोठडी, 6 आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. ICC champions trophy 2025 साठी भारतीय संघाची घोषणा, युवा आणि अनुभवी खेळाडूंसह संमिश्र संघ जाहीर.